अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी भरवल्या जाणाऱ्या पत्रकार आणि ऑफिसर क्रिकेट लीग स्पर्धेचे आयोजन केले जाते. याही वेळी हे आयोजन आहे. पत्रकार संघाच्या माध्यमातून हा उपक्रम गेले कित्येक वर्ष सुरू आहे. पत्रकार दिनाचे औचित्य साधून या स्पर्धा भरवल्या जातात. महाराष्ट्रातील अशा प्रकारच्या या पहिल्या स्पर्धा आहेत आणि अशा प्रकारे चंदगड पत्रकार संघाच्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये दरवर्षी वीस ते पंचवीस संघाचा सहभाग अस असतो. यावर्षी बावीस संघांनी सहभाग नोंदवला आहे. आज शनिवार आठ फेब्रुवारी रोजी एकूण पाच संघांचा पाच मॅचेस झाल्या. या पाचमध्ये चंदगड पोलीस संघ आणि चंदगड आरोग्य विभाग माध्यमातून या दोन्ही संघांनी आज खेळ केला. यामध्ये पोलीस संघाचा विजय झाला. पोलीस संघाने सलग हा तिसरा विजय संपादित केल्यामुळे त्यांचा आता उपांत्यपूर्व फेरीमध्ये सहजगती प्रवेश झालेला आहे. एकूण पंचेचाळीस धावा काढून चंदगड आरोग्य विभाग गारद झाला. त्याला प्रत्युत्तर देताना पोलीस संघाने एक षटक राखून आपला विजय संपादित केला. चला तर पाहूया या सामन्यातील पोलीस संघाने केलेले बॅटिंग.
बॉल आणि कॅच होऊ शकतोय. बॉलच्या खाली तिघ फिल्डर एकाने, अरे कॅच सुटलेला आहे. आणि कोच पी प पी एस आय. अतिशय सुंदर शॉट, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही. स्कोर आहे सव्वीस, ट्वेंटी सिक्स.
अतिशय सुरेख शॉट, सिक्स होऊ शकतोय आणि सिक्स. गगनचुंबी शॉट होता, अतिशय सुरेख शॉट होता. मूर्ती लहान कीर्ती महान म्हणतात आहे, तीन फुटाचा पण मारला शॉट असा गगनचुंबी आणि सिक्स. अतिशय सुंदर शॉट मारलेला आहे आणि स्कोर झालेला आहे
बत्तीस ना सत्तावीस आणि सात. हा हो सत्तावीस सत्तावीस मग
बत्तीस रन दुसरी ओव्हरची.
समाप्ती झाली का नाही अजून?
अशा तऱ्हेने चंदगड पोलीस स्टेशनचे गर्दन काय मारणारे तुकाराम राजिगरे सहाय्यक फौजदार उडून उडून जीव ओतत आहेत आणि बॉल आणि बॅट डिक्लेअर एक रन दिलेली आहे. अशा तऱ्हेने एक रन डिक्लेअर दिलेली आहे आणि ओव्हरची समाप्ती काय हा आणि ओव्हरची समाप्ती दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर चंदगड पोलीस स्टेशनचा स्कोर आहे तेहतीस, thirty three for not loss. अतिशय सुंदर बॅटिंग दोघांची, दोघं कसलेले फलंदाज आहेत. आरोग्य विभागाचे काही चालत नाही. दोन विभागा दोन ओव्हरमध्ये तेहतीस रनांचे कुटलेले आहेत. रना फक्त पाहिजे तेरा, ओव्हर आहे चार, चोवीस बॉल बाकी आहेत आणि रना पाहिजेत किती तेरा. चंदगड पोलीस स्टेशन मध्ये गोटामध्ये अतिशय उल्हासाचं वातावरण. डाव्या बाजूला पी एस आय नाईक साहेबांच्या इराद्यामुळे स्पष्ट आणि नाईक साहेब आज बहुतेक ह्या स्पॉन्सर करणारे ह्या टीमला जेवणाची सगळी सोय त्यांच्याकडेच अशी आहे वाटते मला. ह्या ओव्हरमध्ये जर मिसाळ सरांनी तीन सिक्स मारले आणि मॅच कन्वर्ट केली तर सगळ्या दहा जणांना जेवणाची सोय त्यांच्या तर्फे आहे असे त्यांनी सांगितले. ते कोच आहेत, सर्वे सर्वता तेच आहेत आणि त्यांना सहकार्य करत आहेत. राजिगरे परब अतिशय जोमाचं वातावरण चंदगड पोलीस स्टेशन तर्फे आरोग्य विभाग तिसरी ओव्हर टाकायला आलेला आहे. वाईट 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 आणि एक एक्स्ट्रा रन, अशा दोन रन ह्या बॉलमध्ये मिळालेल्या आहेत. वाईट पण मिळालेला आहे आणि एक रन एक्स्ट्रा मिळाले आहे. त्यामुळे आता टार्गेट तीन सिक्सचं नाही, दोनच सिक्सचं आहे. दोन सिक्स मारायची, मॅच विन व्हायची. अशा तऱ्हेनं मिसाळ समोर फिल्डिंगला आणि एक फिल्डर आलाय. अतिशय सुरेख शॉट, ग्राउंडला चाटून गेलेला, एक रन मध्ये कन्वर्ट. अशा तऱ्हेनं पहिली रन काढलेली आहे त्यांनी. राहिलेले आहेत रनांची संख्या
झालं का?
छत्तीस सदतीस छत्तीस
छत्तीस, thirty six for not loss. Second ball, अतिशय सुंदर बॉल, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही, रन घ्यायची प्रश्नच येत नाही. वॉर्मअप केल्यासारखं रिलॅक्स खेळायला लागले. मॅच जवळ आलेली आहे, विजयपथ जवळ दिसतो आहे. एक्स्ट्रा फिल्डर आलेला आहे. मध्ये फिल्डर आल्यामुळे अकरा फिल्डर असतात, बारावा आलेला आहे. त्याला हकलण्याचं काम आमचे डॉक्टर डॉक्टर म्हणतात, त्यांना डॉक्टरच म्हणतात, हा, ते करत आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर स्ट्रॉग आणि आउट, कॅच आउट दिलेला आहे. अतिरिक्त फिल्डर लवकर बाहेर काढा, नाहीतर ते विकेटचं पतन झालेलं आहे. अशा तऱ्हेने चंदगड पोलीस स्टेशनला पहिला धक्का,
थर्टी सिक्स वर ना
छत्तीस वर पहिला धक्का बसलेला आहे आणि त्यांची जागा भरून काढण्यासाठी येत आहेत मृत्युंजय कादंबरीचे, ज्यांनी मृत्युंजय कादंबरी लिहिली शिवाजीराव सावंतांच्या गावचे सुपुत्र डोंगरे सर, ज्यांची ख्याती पुऱ्या आजरा तालुक्यामध्ये गाजलेली आहे. त्यांचा सिक्स हा बघण्याजोगा आहे. फुल ताकदीने, फुल स्पीडने, फुल एनर्जीने मारणारे डोंगरे, जे चंदगड पोलीस स्टेशनमध्ये सध्या पाच वर्ष कार्यरत आहेत. अतिशय सुरेख फटकेबाजी करणारे, चौफेर फटकेबाजी करणारे संयमी नेतृत्व. आणि पहिला शॉट मारलेला आहे आणि कॅच सुटलेला आहे आणि बॉल गावत नाही आणि दोन रन हवे ते तिथे एकच रन, गरज नाही आहे. अशा तऱ्हेने दुसरी आणि फिल्डिंग खूपच गचाळ मानावी लागेल. नाही नाही दिसत नाही, दिसत नाही, सूर्याच्या उन्हामुळे दिसत नाही, त्यामुळे जजमेंट हात घालायचा असते. अजून अनुभव नसल्यामुळे हा हात घालता येत नाही. त्याला अनुभव महत्वाचा आहे. अंधारात, उजेडात आणि डोक्यावर किरण पडल्यावर कसा हात घालायचा. अतिशय सुरेख बॅटिंग आणि चार मध्ये कन्वर्ट होते का पाहू. दोन रन होणारच आहेत, पण आमचे संयमी नेतृत्व पळण्याची भानगड करत नाही, रिस्क घ्यायला तयार नाही, एका दुःखा करायला लागलेले आहेत.
किती झालं स्कोर?
स्कोर झालेला आहे अडतीस, एक आउट अडतीस. चंदगड पोलीस स्टेशन. मिसाल अब ठंड पड़ गई है शायद, मेरे को लगता है. जिले को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जो ठंड पड़ता है उसी को मिसाल नहीं कहते. मिसाल मिसाल अशी तेवत राहिली पाहिजे, स्कोर असा हलत राहिला पाहिजे. अतिशय सुंदर ओव्हर ही, अतिशय सुंदर ओव्हर. जसं ओव्हरमध्ये भरपूर कमी रन दिलेले आहेत, बीट केलेलं आहे, संयमी बॉलिंग टाकलेली आहे. अशा तऱ्हेने या ओव्हरची समाप्ती झालेली आहे.
किती रन पाहिजे?
अडतीस झाला.
आठ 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 आठच ना?
पंचवीस सेहेचाळीस ना, सहा सात आठ.
हो, आठ रना जिंकायला पाहिजे. तीन ओव्हर आहेत, सायंत्रिक अठरा बॉल आहेत, आठ रना पाहिजेत. पिटी पिटी केलं, व्हाईट वर केलं, कसं बी केलं तर होतंय, पण नाही, हे मिसाला सोबत नाही. जली तो आग होती है, बुझी तो राख होती है, और यहाँ से छक्का मिलता है तो ही चंदगढ़ की शान आती है. अशा तऱ्हेने बॉलिंग रनअपवर आरोग्य विभागाचे कर्मचारी आणि मिसाल अतिशय घुमवायचा प्रयत्न केला. बॅट आणि बॉलचा संपर्क नाही कुठं, काही स्कोर आहे तसा जैसे थे. एका दुक्का करून की जरी काढले असतील तरी रन झाले असते. सतरा बॉल शिल्लक आहेत, आठ रन पाहिजेत. अतिशय समजदारी निभाची, कोचनी येऊन सांगायची गरज नाही, कोचनी माणूस पाठवून द्यायची गरज नाही आहे. अतिशय गगनचुंबी सिक्स, नाही अडवणार, नाही अडवणार, हा अनुभव आहे. आणि सिक्स इसी के साथ ये मिसाल है, मैं बोला था मिसाल मिसाल होती है. जली तो आग कहते हैं, बुझी तो राख होती है. जली तो आग होती है, बुझी तो राख होती है, और चंदगढ़ पुलिस स्टेशन यही मिसाल की शान होती है. अतिशय सुरेख बॅटिंग, चौफेर फटकेबाजी, सिक्सचा माहेरघर आणि दोन रना पाहिजे. दुसरा बॉल घ्या तोपर्यंत तो बॉल शोधायला एकदा वेळ घालू नका. दोन रना पाहिजेत, फक्त दोन रनाची जिंकण्यासाठी आवश्यकता आहे. हा बॉल घ्यायचा, बॉल पण आलेला आहे. अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने नाईक साहेबांच्या आधिपत्याखाली coach P S I Naik साहेब की जय. चंदगड पोलीस स्टेशन की शान आन बान. नाईक साहेब, राजीगरे, तुकाराम राजीगरे एस आय परब आणि प्लेट करून रन काढण्याचा प्रयत्न, चोरली रन, रन चोरली आणि आता वाय एक्स्ट्रा रन होते आणि एकच रन जिंकायला winning touch from the Dongre. एक रन पाहिजे आहे जिंकायला, बहुतेक विनिंग शॉट हा डोंगरे मारतील असं वाटतंय. आणि वाडेकरचा जीव चाललेला आहे, आता वाडेकर नाचणार आहे आणि व्यवस्थापक उठलेले आहेत, कमरेवर हात ठेवलेला आहे आणि शेवटचा बॉल माझ्या मते आणि हो रन काढलेला आहे आणि अशा तऱ्हेने रन झालेला आहे आणि मॅच झाली का हो?
झाले का?
अशा तऱ्हेने मॅच जिंकलेली आहे चंदगड पोलीस स्टेशनने आणि हे सर्व श्रेय नाईक साहेबांनी. अशा तऱ्हेने डोक्यावर उचलून घ्या त्या नाईक साहेबांना, महत्वाचं मोलाचं मार्गदर्शन. आणि नऊ विकेटने पुन्हा वन्स मोर झालेलं आहे. गेल्या मॅचला सुद्धा नऊ विकेटने जिंकली होती, आता सुद्धा नऊ विकेटने जिंकली.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.